नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. ॲक्च्युली हे परिपत्रक खूप जुनं आहे, परंतु अनेक सोशल मीडियामध्ये हे परिपत्रक आत्ता व्हायरल होत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक लाभार्थ्यांचे प्रश्न आहेत की सर, ही eKYC जी सांगितलेली आहे या eKYC विषयी तुम्ही मार्गदर्शन करा. त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांनी स्वतःहून ते परिपत्रक आपल्यापर्यंत पोहोचवलं आणि त्यांनी असं म्हटलं की सर, अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून याविषयी माहिती दिली जाते, तुम्ही सुद्धा या व्हिडिओमध्ये आम्हाला मार्गदर्शन करा. तर या व्हिडिओमध्ये UDID card आहे त्या कार्डच्या संदर्भात, जे तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र आहे त्या कार्डच्या संदर्भात केंद्र सरकारच्या माध्यमातून eKYC करण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर या सूचनेच्या संदर्भात एक परिपत्रक जाहीर केलंय आणि त्या परिपत्रकामध्ये अनेक बाबी समजावून सांगितल्यात. तर या परिपत्रकाविषयी तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. मी या प्रश्नांच्या संदर्भात काही पॉईंट काढलेले आहेत, ते पॉईंट मी या ठिकाणी वाचून दाखवतोय आणि जे पॉईंट राहिले असतील तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा, केंद्र सरकारने हे परिपत्रक कोणासाठी काढलेलं आहे याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर UDID card जे आहे eKYC का करावी हा एक प्रश्न आहे. eKYC कोणी करावी म्हणजे कोणी केली पाहिजे, eKYC केल्यामुळे काय फायदा होणार आहे आणि नुकसान काय होणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. खरंच सरकारी लाभ या eKYC न केल्यामुळे बंद होतील का? UDID card जे आहे ते eKYC जर आपण केली नाही तर आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून जे 2500 रुपये दिले जाणार आहेत हे देणं बंद होणार आहे का? जर आपण जर केली नाही तर बंद होणार का किंवा मिळणार नाही का? त्याचबरोबर eKYC कशी करावी असा एक प्रश्न प्रत्येकाने विचारलाय. त्याचबरोबर eKYC करण्यासाठी वेबसाईट कोणती, कागदपत्र कोणते लागतात याविषयी सर मार्गदर्शन करा. त्याचबरोबर eKYC जी आहे ही स्वतःहून करू शकतो का? त्याचबरोबर eKYC करण्यासाठी इतर ठिकाणी काही व्यवस्था केले का? त्याचबरोबर या परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलंय हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करा. अशा पद्धतीने अनेक प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. यापैकी एखादा प्रश्न माझ्याकडून घ्यायचा राहून गेला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तो तुम्ही टाईप करायचं आहे, त्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपण कव्हर करणार आहोत. आता यामध्ये स्क्रीनवरती बघा, तुम्हाला हे परिपत्रक दिसत असेल. या परिपत्रकामध्ये सर्व काही गोष्टी समजावून सांगितल्यात. हे परिपत्रक तुमच्याकडे असेल सुद्धा, परंतु ते इंग्लिशमध्ये असल्या कारणाने अनेक लाभार्थ्यांना त्याचा अर्थ कळत नाही, म्हणून हे परिपत्रक आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला संपूर्ण माहिती समजावून सांगणार आहे. या अगोदर या परिपत्रकाच्या माध्यमातून काय सूचना केल्यात ह्या आपण या ठिकाणी समजून घेऊया. मित्रांनो, जे परिपत्रक आहे हे परिपत्रक मी मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे आणि त्यामध्ये विषय त्यांनी सांगितलं की जे तुमचं UDID card जे आहे ते पोर्टलमध्ये आधार संबंधी किंवा आधारित eKYC करण्यासंदर्भात अंमलबजावणी करण्यासंदर्भात हे महत्त्वाचं परिपत्रक आहे.
यामध्ये भारत सरकारने सामाजिक न्याय व विशेष विभागाचे जे अधिकारी मंत्रालय आहे त्या अधिकारिता मंत्रालयामधून दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग जे आहे त्यांच्या माध्यमातून 7 जून 2025 रोजी हे परिपत्रक जाहीर केलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये कोणाला उद्देशून म्हटलेलं आहे हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. तर मी हे काही वाचत नाही आहे, तुम्ही आरोग्य विभाग असेल किंवा समाज कल्याण विभाग असेल किंवा इतर रुग्णालय संस्था किंवा जे काही दिव्यांग प्रमाणपत्र देणारे ज्यांनी दिलेलं आहे ते सर्व ज्यांच्याकडे अधिकार आहेत ते अधिकारी, या सर्वांना उद्देशून हे पत्र दिलेलं आहे. आणि यामध्ये काय म्हटलं ते आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. एक लक्षात ठेवा, दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय यांच्या अंतर्गत आनंदाने कळवण्यात येते की हे जे काही युनिक डिसॅबिलिटी ID card जे आहे ते पोर्टलवर आधार आधारित eKYC सुविधा 6 जून 2025 पासून लागू करण्यासंदर्भात या ठिकाणी सांगितलेलं आहे. याचा उपक्रमाचा किंवा याचा फायदा काय आहे, उद्देश काय आहे, हे जे दिव्यांग कार्ड आहे, जे अपंगत्व प्रमाणपत्र आहे ते जारी करण्याच्या प्रक्रियेतील कार्यक्षमता आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी स्पष्टपणे नमूद केलेली आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, जे काही बोगस दिव्यांग आहेत त्या बोगस दिव्यांगांना आळा घालण्यासाठी यासाठी ही eKYC करणं गरजेचे आहे. त्याचबरोबर ही KYC कोणाकोणाला लागू केलेली आहे किंवा कोण करू शकतो, तर यामध्ये वैद्यकीय प्राधिकरण असतील, रुग्णालय असेल, संस्था असेल, म्हणजे ज्यांनी हे प्रमाणपत्र दिलेलं आहे त्या सर्वांना हे करून घेण्याची जबाबदारी दिलेली आहे. त्याचबरोबर जे डेटा एंट्री ऑपरेटर असतात, जे वैद्यकीय प्राधिकरणाखाली काम करतात, त्यांनाही आपली भूमिका पार पाडण्यासाठी आधार आधारित eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा हा मला अधोरेखित करायचा आहे. विद्यमान UDID card कार्डधारक म्हणजे ज्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते अशा सर्व लोकांनी स्वतःचा आधार कार्ड eKYCच्या आधार थेट अद्ययावत करू शकतील, ज्यासाठी वैद्यकीय प्राधिकरण, रुग्णालय, संस्था हे हस्तक्षेप करणार नाही. म्हणजे तुम्हाला स्वतःहून हे जे तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते अपडेट करून घ्यायचे, यासाठी कोणाची परवानगी नाही आहे. त्यानंतर पुढील कारवाईसाठी काय सांगितलं आहे बघा, तर या ठिकाणी सांगितलं आपल्या कार्यक्षेत्रामधील जे काही वैद्यकीय अधिकारी असतात त्यांना ही माहिती लवकरात लवकर कळवा, जेणेकरून याची अंमलबजावणी प्रभावीपणे होणार आहे. त्याचबरोबर या प्रक्रियेमुळे UDID card जे आहे ते अधिक मजबूत होईल आणि दिव्यांग व्यक्तींना सेवा पुरवण्यासाठी सुधारणा करता येणार, अशा पद्धतीचं हे महत्त्वाचं. आणि या ठिकाणी एक मोबाईल नंबर दिला आहे, या मोबाईलवरती सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता जर काही अडचण असेल तर. परंतु फोन लागेल नाही लागेल, तुम्हाला उत्तर मिळेल नाही मिळेल याच्या भरोशात राहू नका. काही अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने हे एक महत्त्वाचं परिपत्रक जे मराठीमध्ये मी ट्रान्सलेट केलेलं आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते इंग्लिशमधलं जे काही परिपत्रक आलं आहे हे परिपत्रकसुद्धा टाकतो, जेणेकरून तुम्हाला ते वाचता येणार आहे. अशा पद्धतीने हे परिपत्रक आहे. आता या परिपत्रकाविषयी जे काही प्रश्न निर्माण झालेत ते प्रश्न आता आपण या ठिकाणी घेऊया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्ये महत्त्वाच्या बाबी समजावून सांगितल्यात. आता आपण एक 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 प्रश्न घेऊया. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे केंद्र सरकारने हे पत्रक कोणासाठी काढलेलं आहे? तर केंद्र सरकारने भारतामधील जेवढेही राज्य आहेत त्या सर्व राज्यातील प्रत्येक दिव्यांग बांधवांसाठी हे पत्रक काढलेलं आहे. ते 40% असो किंवा 40पेक्षा कमी असो, तो एखाद्या योजनेचा लाभ घेत असेल किंवा एखाद्या योजनेचा लाभ घेत नसेल तरीसुद्धा तुम्हाला हे दिव्यांग प्रमाणपत्राची eKYC करणं बंधनकारक आहे किंवा केली पाहिजे. त्याचबरोबर UDID card जे आहे ते UDID card KYC का करावी, एक लक्षात ठेवा, केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या परिपत्रकामध्ये सुद्धा सांगितलं आहे की बाबा सुरक्षिततेच्या दृष्टीने आणि ज्या काही केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या योजना लाभार्थ्यापर्यंत सहज पद्धतीने पोहोचावे, दिव्यांग बांधवांसाठी नियोजन करत असताना, योजनांचा आराखडा तयार करत असताना व्यवस्थितपणे सर्व माहिती सहज पद्धतीने उपलब्ध व्हावी यासाठी UDID card जे आहे त्या दिव्यांग प्रमाणपत्राची eKYC करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कोणी करावी तर सर्वांनीच करायचं, तो प्रश्न झालाय. eKYC केल्यामुळे फायदे काय होतात आणि नुकसान, जर समजा फायदा जर विचार जर केला तर सर्व सरकारी योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. नुकसान काय होणार आहे तर तुम्ही त्या इतर योजनांपासून वंचित राहू शकता. त्याचबरोबर भविष्यामध्ये जर सरकारने असा जर निर्णय घेतला का बाबा ज्यांची eKYC झाले नाही ते दिव्यांग प्रमाणपत्र हे बाद करण्यात येईल असं सुद्धा त्या ठिकाणी सांगू शकतील. आत्तापर्यंत सांगितलं नाही, त्या परिपत्रकामध्ये असा कुठेही उल्लेख केलेला नाही, पण भविष्यामध्ये तो निर्णय घेऊ शकतात, म्हणून ते eKYC करणं खूप गरजेचं आहे. त्या eKYCमध्ये तुम्ही तुमचा आधार कार्ड अपडेट करू शकता, त्याचबरोबर तुमचा ॲड्रेस अपडेट करू शकता, जेंडर अपडेट करू शकता. शक्यतो हे ॲड्रेससाठी सगळं काही महत्त्वाच्या बाबी आहेत, पण त्यांनी काय केलं आहे, डायरेक्ट eKYC हा ऑप्शन त्या ठिकाणी टॅब दिलेला आहे, त्यामुळे आधार कार्डवरची जी माहिती आहे ती सर्व माहिती तुमची डायरेक्ट UDI कार्डवरती येणार आहे. त्याचबरोबर खरंच सरकारी लाभ बंद होणार का, ह्या अनेक अनेक चॅनलवरती ती माहिती दिलेली आहे बाबा बंद होणार बंद होणार. एक लक्षात ठेवा, दिव्यांग प्रमाणपत्र ज्यांनी काढलेलं आहे त्यांना ज्या योजनेचा लाभ मिळत आहे हे सतत चालू राहणार आहे. या दिव्यांग प्रमाणपत्राची eKYC जर केलीच नाही तर लगेचच सरकारी योजनांचा लाभ बंद होणार नाही, त्या परिपत्रकामध्ये असं काहीही म्हटलेलं नाही. पण भविष्यामध्ये जर तुमच्या या कारणामुळे जर काही प्रॉब्लेम आला तर मात्र तुम्हाला काहीतरी त्रास होऊ शकतो किंवा तुम्हाला त्यावेळेस मात्र धावपळ होऊ शकते. म्हणून सर्वांनी या ठिकाणी eKYC करणं बंधनकारक आहे. eKYC कशी करायची या संदर्भात आपण सविस्तरपणे व्हिडिओ देणार आहोत. घाई करायची नाहीये, अशी शेवटची तारीख वगैरे नाहीये, ते जून महिन्याचं परिपत्रक आहे लक्षात ठेवा, आणि त्या जून महिन्यापासून सांगितलंय, त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. आपण यूट्यूब चॅनलवरती सविस्तरपणे व्हिडिओ टाकणार आहोत. आणि एक लक्षात ठेवा, घाई करायची नाहीये. घाई केल्यामुळे माझा एक दिव्यांग बांधव आहे, त्यांनी सायबर कॅफेमध्ये गेला आणि सायबर कॅफेमध्ये हेच करण्यासाठी गेला असताना त्या ठिकाणचा जो ऑपरेटर आहे त्यांनी त्याचं जे दिव्यांग प्रमाणपत्र आहे हे सरेंडरची रिक्वेस्ट टाकली. म्हणजे त्या लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही, ते कुठेही क्लिक करतात आणि सबमिट करतात आणि आपण सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण त्यांना OTP वगैरे देतो आणि सगळा गोंधळ होऊन जातो. तर त्या दिव्यांग बांधवांचे UID card जे आहे ते UD card जे आहे ते डायरेक्ट सरेंडरची दिले, दिव्यांग प्रमाणपत्राची सरेंडरची रिक्वेस्ट टाकली आणि ते अप्रुव्हल सुद्धा झाले, त्यांनी मला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले. तर याबद्दल चुकीच्या पद्धतीने तुमच्यावरती त्या ठिकाणी घडू शकतं, म्हणून स्वतःहून सगळं करायचं, ते कसं करायचं याविषयी मी व्हिडिओ देणार आहे.
त्याचबरोबर जे काही दिव्यांग प्रमाणपत्र आहे, जर eKYC जर केली नाही तर 2500 रुपये तुम्हाला मिळणार नाही, असं काय आहे का? सध्या स्थितीला राज्य सरकारकडून अशा कोणत्याही प्रकारच्या सूचना केलेल्या नाही आहेत की बाबा ज्यांचं eKYC पूर्ण नाही त्यांना 2500 रुपयाच्या यादीमध्ये घेतलं जाणार नाही, असं कुठेही सांगितलेलं नाही आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर eKYC कशी करायची, eKYC कशी करायची या संदर्भात मी सविस्तरपणे व्हिडिओ देणार आहे, काळजी करायचं नाही, आजच ती व्हिडिओ येईल, काळजी करू नका. त्याचबरोबर कोणती वेबसाईट आहे किंवा कागदपत्र कोणते, तुम्हाला कागदपत्र फक्त तुमचं आधार कार्ड आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक या दोन गोष्टी असेल तर सहज पद्धतीने तुम्हाला तुमची eKYC करता येणार आहे. वेबसाईट कोणती आहे तर वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, स्वावलंबन म्हणून आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या पेजवरती येता, त्या ठिकाणी काय करायचं त्याची व्हिडिओ मी देणार आहे किंवा तुम्ही सुद्धा करू शकता. त्याचबरोबर स्वतः करू शकतो का? हो, स्वतः सुद्धा करू शकतो, काळजी करायचं कारण नाही आणि स्वतःच करा. माझं तर वैयक्तिक मत आहे, सर्वांनी स्वतः करा, काळजी करू नका. सहजपणे पहिले मी व्हिडिओ टाकतो, ते व्हिडिओ बघून घ्या आणि मग नंतर ते व्हिडिओ बघून बघून तुम्ही करू शकता आणि तरीसुद्धा काय अडचण असेल तर मला फोन करा. त्याचबरोबर इतर ठिकाणी कुठे व्यवस्था केली आहे का, एक लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी तुमचं जे दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते दिव्यांग प्रमाणपत्र तुम्हाला मिळालेलं आहे त्या हॉस्पिटलमध्ये, त्या रुग्णालयामध्ये सुद्धा ती सुविधा केलेली आहे. सायबर कॅफेमध्ये ती तुम्हाला करता येणार आहे, आपले सरकार CSC केंद्र वगैरे सगळ्या ठिकाणी करता येणार आहे. पण वेगळ्या व्यवस्थेवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः करणं खूप आवश्यक आहे, कारण जेणेकरून तुम्हाला त्याच्यातल्या बारीक बारीक गोष्टी समजणार. ज्यावेळी तुम्ही करायला घेता ना त्या बाबीसुद्धा समजून घेता येतं, नवीन नवीन काय ऑप्शन आलेत का या सगळ्या गोष्टी कळतात. नेमकं काय म्हटलेलं आहे तर काय म्हटलंय ते मी तुम्हाला सर्व काही समजून सांगितलं ते परिपत्रक वाचून दाखवताना. अशा पद्धतीने मित्रांनो दिव्यांग बांधवांसाठी केंद्र सरकारने हे जे परिपत्रक जाहीर केलंय त्या परिपत्रकाचा फायदा काय, नुकसान काय, नेमकं त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, कोणी करायला पाहिजे, कशी करायला पाहिजे, याविषयी A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. तरीसुद्धा जर एखादा पॉईंट राहिला असेल माझ्याकडून नक्की कमेंट बॉक्समध्ये तो प्रश्न विचारा, त्यावरती मी लगेचच उत्तर देईल, कारण तुमच्या मनामधला या पत्रकाविषयी जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे या उद्देशाने आपण व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती अतिशय महत्त्वाची तुमच्यासाठी सर्वांसाठी उपयुक्त असेल तर आणि तुम्ही पाहिले असेल तरच इतरांना शेअर करा, जेणेकरून या माहितीचा सर्वांना उपयोग होईल. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.